ये अभी डॉल्फिन हम देखने गए थे, लेकिन डॉल्फिन तो हमको मिला नहीं है. तो अभी हम जा रहे हैं समुंदर पे. ये हमारे बड़े बड़े डॉल्फिन को हम लेके जा रहे हैं.
देखो और और एक बटा डॉल्फिन.
और एक बड़ा डॉल्फिन किधर है? ये बड़ा, और ये ये छोटा है, ये छोटा मछली है.
ये छोटा वाला है, ये छोटा है, छोटा छोटा
ये बड़ा डॉल्फिन आगे जा रहा है. और एक डॉल्फिन किधर दिखाओ,
अब ये इधर इधर दिखाया.
किधर किधर
अब वो उधर गया,
किधर गया? देखो ये बच्चा छोटा, देखो. हाँ क्या बोलता है,
डॉल्फिन का बच्चा.
वो उधर गया डॉल्फिन.
ये बड़े डॉल्फिन का बच्चा है और ये लड़की है डॉल्फिन की. और ये जा रहे सब, वो डॉल्फिन लेके जा रहा है उनको. आता आपण समुद्रावर चाललेलो आहे. आम्ही आलो होतो पुरीला. पुरीला आल्यानंतर मग एक दिवस मुक्काम गेला आणि आता ती चिल्का झील म्हणून म्हणतात, तर ते दाखवायला आणलं होतं. ते डॉल्फिन वगैरे असतात, पण आमचं नशीब नाही, आम्हाला डॉल्फिन दिसलंच नाही. मग आता डॉल्फिन नाही, पण एन्जॉय करण्यासाठी मग आता फॅमिलीला घेऊन आलो आहे. ते चालले सगळे पुढं, आता समुद्रावरती चाललेलं आहे.
हे हेच लँड आहे ना ते आयर्लंड,
हा आयर्लँड,
आयलँड आयलँड.
आयर्लँड बसते. आता आपण पुढे गेलो की समुद्र बघणार आहोत. ए कौन झगड़ा करता है?
ये झगड़ा कर रही है,
क्या हो गया?
ये झगड़ा कर रही है.
अरे साथ में आते हैं और झगड़ा करते हैं. साक्षी, साक्षी ने झगड़ा किया. कौन किससे झगड़ा कर रहा है?
कौन है?
तू नहीं रे, तो तो क्या तू क्या झगड़ा करेगा? अरे फोटो बिटो काढायचे नाही का तुम्हाला? पळताय पुढं नुसते. हा अरे फोटो काढले असते ना दीदी, मागच आहे, थांबा की. गरमी अफाट आहे बाबा आपल्यापेक्षा इथे. आपल्याकडे पाऊस आहे, इकडे चाळीस अंश, चाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस अफाट गरमी आहे. अभी बाकी का गँग आ रहा है पीछे. मी तीस लोक इकडे आलेलो आहे फिरायला. भरपूर एन्जॉय सगळ्यांनी केलेलं आहे. आता बोलले सगळे समुद्रावर एन्जॉय करू आपण.
चला रे, कोण कोण माग आहे? चला पटापट, इधर सलाम करके जाओ. होय अमरिंदर. हा, ते काय सापडलं नाही. ते आमच्या गँगमधले काय राहिलेले थकलेले भागलेले लोक चाललेत आता. आजीबाईनी पण टोपी घातलेली आहे. हे आली तीन गँग, हे तीन तर तीन वाकडे. पळा पटपट पट. फोटो काढा ना, हे इथं मस्त आहे. अरे आमचे काढा की, माझा काढ चल
जातो आता खाली.
तिथे, माझा काढ.
अण्णा पटापट.
हे काढ ना असं एक, ते बघ. अरे येताना कधी काढू?
ए, माझं आणि त्यांचं काढायचं आहे.
ए काढ का दीदी यांच्या ह्याच्यात, मी शूटिंग करतोय. हा थांबतात. थांबा.